नवकेसरी न्यूजमध्ये आपलं स्वागत. आपण आहोत ठाण्यातल्या संविधान चौकातले आपण दृश्य बघतोय. राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी शेतकऱ्यांच्या बद्दल वादग्रस्त वक्तव्य केलं आणि संपूर्ण महाराष्ट्रावर त्याचा पडसाद पडत असताना ह्या देशाचा बळीराजा पोशिंदा शेतकरी यांच्याबद्दल वक्तव्य केलं आणि अनेक संघटनांनी याचा आपण बघू शकतो निषेध केला आहे. त्या अनुषंगानं ठाण्यातल्या संविधान चौकामध्ये शेतकरी कामगार पक्षाचे जिल्हाध्यक्ष, शहर अध्यक्ष ऋषिकेश तायडे आपल्याशी जोडलेले आहेत. ऋषिकेश तायडेंच्याकडे मी जातोय. ऋषिकेशजी, ह्या भारताचा पोशिंदा आहे, जगाचा पोशिंदा आहे तो शेतकरी बळीराजा, पण वेळोवेळी सातत्यानं माणिकराव कोकाटेंनी केलेले वक्तव्य आहे, त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रावर त्याचा पडसाद पडतोय. आपल्या मनात काय भाव दडले?
बघा कसं आहे, माणिकराव कोकाटे हे कोकाटे नसून हे मोकाटे आहेत, कारण हे मोकाट सुटलेले आहे. त्यांना काय काही बेताल वक्तव्य करायचं. आज शेतकऱ्यांची तुलना ते भिकाऱ्यांशी करून हे त्यांना कुठेतरी शेतकऱ्यांना अपमानास्पद करत आहे. शेतकरी हा काय हा घेणारा नाही आहे, हा देणारा आहे जगाला. तर कुठेतरी त्यांनी आज शेतकऱ्यांची तुलना भिकाऱ्यांशी करणं कितपत योग्य आहे? ते काय स्वतःच्या खिशातून ते विमा देत नव्हते, हे सरकारी तिजोरीतून देत होते. आज हे कुठेतरी यांना सत्तेचा माज आलेला आहे. हा आज जे गोरगरीब शेतकरी ज्यांनी यांना आज सत्तेमध्ये बसवलंय, हे उद्या त्यांना घरी बसवतील, हे असं माझं म्हणणं आहे.
काळ्या मातीला हिरवा शालू परिधान करण्याची क्षमता आहे ती शेतकऱ्यामध्ये आहे, पण इथल्या बळीराजाला वेळोवेळी सातत्यानं अशा प्रकारच्या भावनेचा बांध फुटल असं वक्तव्य केल्यानंतर ठाण्याच्या संविधान चौकामध्ये आपल्याबरोबर साळवी साहेब झाले. प्रसादजी, सातत्यानं अशा प्रकारच्या घटना घडत असतात. कोकाटेंनी जे केलेलं वक्तव्य आहे यावर आपली प्रतिक्रिया काय?
सगळ्यात पहिला अशा नालायक माणसाला कडेलोट कधी करतात मला बघा. त्या सरकारमध्ये ताकद आहे का? म्हणजे देवेंद्रजी असू द्या, शिंदे साहेब असू द्या, एकनाथजी शिंदे किंवा उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, या तिघांमधली ताकद मला आता बघायची आहे. छत्रपतींच्या महाराष्ट्रामध्ये अशा नालायक माणसांनी अपमान करणाऱ्याला आपण कडेलोट करणार का? खरं का त्यांच्यामध्ये हिंमत आहे का मला पण बघायची आहे. जर महाराष्ट्राबद्दल आणि या छत्रपतींच्या महाराष्ट्राबद्दल प्रेम असेल तर ते करतील, प्रेम नसेल तर नाही करणार. का त्यांना शेतकरी काही लेणं देणं नाही. आणि अजितदादा पवारांचे पण मागे पण स्टेटमध्ये ते त्यांच्याच पक्षाचे आहेत, माणिकराव कोकाटे. ते ऑलरेडी मागे पण त्यांनी अजितदादांनी काय स्टेटमेंट केली आहे धरणाबद्दल, लोकांना जग जाहीर आहे. मग आता काय बघू आता पुढचं पुढे.
पण अशाच लोकांना पुन्हा लोक सत्तेवर बसून देतात.
सगळ्यात प्रथम हे EVM आणि पैसे आणि EVMच्या जीवावर ते निवडून आलेले. ऑलरेडी त्यांना काय लोकांनी दिले नाही. जर लोकांना पण आता पस्तावा होत असेल, असे लोक कसे काय निवडून येतात? आणि चर्चा चालूच आहे आणि ऑलरेडी बोलणं झाले, अनेक मतं कुठून आली काय माहीत नाही. म्हणून आता हे काय त्यांच्या जीवावर आलेले नाही, EVMच्या जीवावर आलेले आहेत. आता
शेतकऱ्यांच्या मात्र अशा वेळोवेळी सातत्याने शेतकऱ्यांच्या बद्दल असं वक्तव्य करून संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या मनाला वेदना पोचलेत. शेतकऱ्यांचं अमूल मत चालतं, मग शेतकऱ्याबद्दल केलेल्या अशा वक्तव्याचं काय, ह्याबद्दल आपली काय?
बघा, निषेध करायला आम्ही निषेध करणार, पण ह्या सरकारला काही फरक पडत नाहीये. लोकांनी किती आणि आज अनेक शेतकरी आता रस्त्यावर आलेलेच आहेत या विषयासाठी, पण सरकारचं पण काम आहे ना, त्यांना हे स्टेटमेंट कसे ॲक्सेप्ट करतात, ॲक्सेप्ट करून घेतात. उलट्या सरकारने अशा लोकांना हकलपट्टी केली पाहिजे होती. आमच्या भाषेत राजकीयमध्ये कडेलोट केलं पाहिजे. सरकार आता करत नाहीये. सरकारला असे स्टेटमेंट पाहिजे म्हणून तर चाललंय पुढे. आज महाराष्ट्र कुठे चाललंय हेच करा. उद्याच्या जनरेशनला, येणाऱ्या पिढीला तुम्ही काय सांगणार आहे? देवेंद्रजी स्वतः आज महाराष्ट्रातले एक नंबर विलन झालेले आहेत, विलनच्या भूमिकेत काम करतात आहे. मग आज जर त्यांना छत्रपतीबद्दल प्रेम असतं, त्यांना हिंदुत्वाबद्दल प्रेम असतं, त्यांनी असा या राजाबद्दल प्रेम असतं, तर ह्या राजाच्या राज्यामध्ये अशी घटना तुम्ही ॲक्सेप्ट कसे करता? मग आज देवेंद्रजींचा एक स्टेटमेंट का नाही आहे? मग या कशा बाबतीत असो, आतापर्यंत झालेल्या घटनेमध्ये एकही स्टेटमेंट नाही ना एकही ट्विट नाही.
आपली काय मागणी आहे?
मागणी एकच आहे, उद्या 19 फेब येणार आहे, छत्रपती शिवाजी महाराज शिवजयंती. आमच्या महाराष्ट्र छत्रपतींच्या महाराष्ट्रामध्ये अशा स्टेटमेंट करणाऱ्या व्यक्तीचे कडेलोट करा, म्हणजे हकलून द्या त्यांना या मंत्रिपदावरून. आणि त्यांच्याबरोबर जे मागे छत्रपती आणि बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान करणाऱ्या तुमच्याच म्हणजे देवेंद्रजीच्या समर्थांचे लोक, म्हणजे त्यांच्या विचारधारेचे लोक राहुल सोलापूरकरांची महाराष्ट्रातून तडीपार करा, तर त्या महाराष्ट्राला योग्य दिशा दिशा आणि महाराष्ट्राला कळेल की हा महाराष्ट्राचा मुख्यमंत्री खरोखर महाराष्ट्राचा विचार करतोय, नाहीतर हे विचार फक्त त्यांची तिजोरी आणि अडाणी अंबानी आणि उद्योगपती आणि सावकारांसाठी हे देश आहे आणि असे काही स्टेटमेंटला ते पाठिंबा देतात असं आम्ही समजू.
शाहू फुले आंबेडकर विचाराचा हा महाराष्ट्र घडत असताना मात्र शेतकऱ्यांच्या बदल केलेल्या वक्तव्यानं संपूर्ण महाराष्ट्रात पडसाद पडतोय. पण ठाण्याच्या संविधान चौकामध्ये शेतकरी कामगार पक्षाचे जिल्हाध्यक्ष आणि शहर अध्यक्ष मोठ्या पद्धतीने या ठिकाणी आपणाला हे निषेध करायला मिळतोय. खऱ्या अर्थानं केलेल्या वक्तव्याचा संपूर्ण महाराष्ट्रात जरी पडसाद पडत असेल तर मात्र सरकार याकडे गांभीर्यानं काय लक्ष देणार आहे हेही पाहणं अपेक्षित आहे. कॅमेरामॅन प्रेरणा थोरात, मी रिपोर्टर सागर पाटील, संविधान चौक, ठाणे.